जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहे अष्टविनायक यात्रा, जी महाराष्ट्रामध्ये अष्टविनायक गणपती आहेत सगळे, आठ गणपती आहेत. पहिला आहे पाली, महाडचा आहे, मग नंतर लेण्याद्री, ओझर, रांजणगाव, सिद्धटेक, मोरेश्वर आणि मोरेश्वर नंतर थेऊरचा गणपती आहे. अशा अष्टविनायक दर्शनासाठी आपण निघालो आहे. मी आणि माझी वाईफ आम्ही दोघं जाणार आहे. टू व्हीलरवर आपण जाणार आहे. निसर्गरम्य पावसाचा आनंद घेत घेत जाणार आहे आणि प्लस तुम्हालाही एक सुंदर असे दृश्य दाखवत दाखवत आपण अष्टविनायक दर्शन करणार आहे. चला तर मग निघूया अष्टविनायक दर्शनासाठी. गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो निघूया. गणपती बाप्पा.
तर मारलं की माझ्या मोबाईलवर दिसलं पाहिजे, असं करून ते पोरग करून देतो काय.
चला आम्हाला दुकानात भेटून आपण निघूया आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. चला वाघझरीचा फेमस वडापाव खाऊया. भूक लागली मॅडमला आमच्या. गरमागरम वडे तळत होते, खाऊया. भरपूर खा. दोन मिनिटाचा ब्रेक घेतलाय. मॅडमच्या चष्म्याचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. मंदिर बघा किती सुंदर असं मंदिर आहे. विरारच्या पुढे शिव मंदिर आहे. बम बम बोले. चालू कॅमेरा व्हिडिओ चालू.
कळंबोली स्टॉप, ब्रेक घेतलाय. जाम गरमी आहे, त्या आयला पॅन्ट बिंट घातलेली काढून टाकली. गरमी हाय हाय हाय. एक स्टॉप घेतलेला, थोडा रेस्ट करूया. गाडी पार्क केली आली आपण. गाडी पार्क करून आलोय आपण बल्लाळेश्वर देवस्थान पाली. चला लाईनीत जायला लागेल. लाईन आहे का नाही काय माहिती. मंदिरात गर्दी तर नाही दिसत आहे. इकडे पापड वगैरे फेमस आहे. पापड, आम पापड, काय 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 मार्केटमध्ये पालीच्या परंपरेनुसार प्रथम श्री हुंडी विनायक यांचे दर्शन घेतात. हातपाय धुण्याची जागा. ओके, दर्शन मंडप. बल्लाळेश्वर मंदिराकडे जाण्याचा रस्ता. गर्दी तर बिलकुल नाहीये, तरी पण सुंदर. हम्म
मग तिकडे काय होतं?
ते लिहिलेलं ते वाचलं नाही का तू? अरे वा, सुंदर बनवलंय हे बघ. जुनं काम, कुंड असं होतं पहिले जुनं. त्यानंतर इथे काय तो देव झाले. हे मंदिर पहिले असं होतं. भोराई मंदिराच्या मधलं काम बघा, पाणी येत आहे गौमुखातून. आणि आज जाण्याचा रस्ता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया. फोटो काढण्यास चक्क मजा आहे मध्ये. सुंदर असं पहिल्या गणपतीचं बल्लाळेश्वर पाली दर्शन झालेलं आहे आपलं. चला बाहेर जाऊया, थोडा वेळ बसायचं असते मंदिरामध्ये. तुम्हालाही दर्शन करतो. गणपती बाप्पा मोरया.
बल्लाळेश्वर पाली मंदिराची जी कहाणी आहे ती तुम्हाला मी थोड्या वेळात आता मंदिराचं पोर्शन दाखवून सांगेलच. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, अष्टविनायका. बाहेर जाण्याचा आणि कुंडाचा परिसर. चला, मंदिर खूप सुंदर आणि मोठं बनवलेलं आहे. बल्लाळेश्वर पाली, बल्लाळेश्वर देवस्थान पाली पाली पाली. आपल्याकडे पण आहे बोईसर साईडला एक पाली. मंदिरचा बॅक पोर्शन आहे हा, मागच्या साईड आहे. गणपती बाप्पाची बघा किती सुंदर सुंदर रूप आहेत ना. येऊ चला, पस्तीस रुपयात अन्नाचं जेवण आहे, जेवण आहे, शिरा आहे, भात, वरण भात, बटाट्याची भाजी, पोळी. चला प्रसाद घेऊया देवाचं नाव घेऊन. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद जेवण दिल्याबद्दल. देवा, कसं जेवण? हा चांगलं आहे.
जेवण परब्रह्म.
अन्न प्रभ परब्रह्म. मंदिराच्या इथेच प्रसादालय, तीस रुपये पोटभर जेवण, मस्त जेवण होतं. जेवण झालं, आता निघूया महाडकडे. चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे. आता आपण महाडकडे जाणार आहे. आपला दुसरा गणपती महाड, महड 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 आहे, महाड नाही महड आहे. इथून एक साठ किलोमीटर दाखवतोय, एक दीड तास लागेल जास्तीत जास्त बाईकवर. निघूया आता. चला, जेवण वगैरे झालं, मस्त झालं एकदम, बरं वाटतंय. चला निघूया.
चला मित्रांनो, आपण दुसऱ्या गणपती महाड वरद विनायक मंदिरात आलेलो आहे. थोडा चेहरा वगैरे नीट करूया, माती माती झाली आहे. आणि मग चेहरा वगैरे धुवून मंदिरात जाऊ आणि दर्शन करूया. चला, दुसरा गणपतीपर्यंत पोहोचलोय. आज तिसरा या चौथा कुठपर्यंत पोहोचतो बघूया. महड गणपती संस्थान महड. मेन गेट तिकडून आहे, आम्ही इकडून मागून आलोय. आपण पालीहून आलो ना, त्यामुळे इकडून रस्ता दाखवलेला. श्री वरद विनायक अष्टविनायक क्षेत्र महड, गावदेवी महड. चला जाऊया मंदिरात. काय घ्यायचं? हं? चलो महाद्वार. सॉक्स मोजे मंदिराच्या बाहेर काढून यावे. गणपती बाप्पा मोरया. गाणं आठवलं, गणपती दुसरा गणपती महा मंगलेश्वर महादेव, हर हर महादेव. आता मेन मंदिरात जाऊया. फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. गणपती बाप्पाची इच्छा पूर्ती करणारा श्री वरद विनायक गणपती संस्थान, इच्छापूर्ती गणपती वरद विनायक गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला, मध्ये अलाउड नाही, आपण बंद करूया. गणपती गणपती बाप्पा इच्छापूर्ती.
फोटो काढण्यास मनाई आहे.
मंदिरामध्ये दर्शन झालेलं आहे आपलं सुंदर असं एकदम. हे गणपती बाप्पा मोरया. इथे बघा किती सुंदर असा गेट बनवला आहे, तलाव आहे. पाऊस झिमझिम झिमझिम चालू आहे. अष्टविनायकाचा बघा आठ गणपतीचा गेट किती सुंदर असा बनवला आहे. या तलाव. चला फोटो वगैरे काढूया इथे आणि मग निघूया. गणपती बाप्पा मोरया. दुसऱ्या गणपतीचं आपलं दर्शन झालेलं आहे महाड. आता बघूया तिसरा गणपती कुठला होतो, ओझरचा का लेण्याद्रीचा.
गणपती बाप्पा, श्री गणपती संस्थान महड, गणपती बाप्पा. चला निघूया, चला निघूया लेण्याद्रीसाठी. लेण्याद्री जाऊया. आज दर्शन तर नाही होणार, बघू तिथे मुक्काम वगैरे करूया. आज थकल्यासारखं वाटतंय खूप, पाऊस नाही काही नाही, गरमी खूप आहे. चला गणपती बाप्पा मोरया. चालू केला, तेच बटन दाबलं का रेकॉर्डिंग चालू झाली. लोणावळा ऊपर से जा रहा है एक्सप्रेस वे और ये जा रहा है हाईवे. अभी लोनावला जाएंगे, चिक्की खाएंगे और फिर आगे का प्लान आगे देखेंगे. लेण्याद्री जाते हैं क्या उधर जाते. चलो गणपती बाप्पा मोरया. वाटतंय मित्रांनो, आपण आलो आता लोणावळा. व्ह्यू बघा लोणावळ्याचा किती सुंदर असा आहे. लोणावळा खंडाळा रोड, मस्त ब्रिज वरती धुके बघा किती सुंदर वाटतात ना. पहाड बघा, व्यू देखो एक बार, कितना खूब, किती किती सुंदर असा व्ह्यू आहे लोणावळ्याचा. फक्त एक तिथून एक ट्रेन आली पाहिजे, अजून भारी चार चांद लागून जाईल. येईल, टाइम लागेल ट्रेनला, बघूया येते का. मित्रांनो लोणावळ्याचा व्ह्यू घेतलेला आहे पूर्ण एक्सप्रेस वे आणि हा पूर्ण ढगांचा. निघूया आता ओझरकडे. आपण आता आलोय लोणावळा खंडाळा तलाव, खंडाळा तलाव आहे हा. लोणावळा नगर परिषद मध्ये एरिया लागतो हा खंडाळा एरिया. लेक आहे, वॉटरफॉल हे चालू आहे, फवारे. चला आपल्याला पुढे जायचंय, गणपती दर्शन नाही तर बंद होऊन जाईल आज. निघूया. तर सुंदर सुंदर दाभाडी, तळेगाव, तळेगाव दाभाडी आहे. मस्त असं व्ह्यू आहे आणि ट्रेन चाललेली आहे. चलो तळेगाव दाभाडीमध्ये आपण थांबलोय चहा प्यायला. चहा तो हो हो आपण आता जुन्नरमध्ये आलोय. बघा, ओझर अजून नऊ किलोमीटर बाकी आहे. छत्रपतींचा मावळा बघा, किती सुंदर बनवला आहे ना. मावळ्यांचं राज्य आहे भाऊ, इथे मावळेच राहतात सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. मानाचा मुद्रा. ओझर आणि लेण्याद्री दोन्ही गणपती आहेत. ओझर आणि लेण्याद्री दोन्ही गणपतीचे डायरेक्शन दिलेले आहेत. श्री गिरी गिरिजात्मज Shri Vighneshwar Ozar.
Continue straight past Disha Medical onto Narayangaon, Junnar, Ozar Road, Narayangaon, Ozar Road.
Gate देखो कितना खूबसूरत है ओझर का ना. सभी अष्टविनायक गणपती निकाल गणपती काढलेले आहेत. हा सुंदर असा गेट आहे ना. विघ्नहर गणपती, सब सगळे विघ्न हरतो. अष्टविनायक गणपती बाप्पा मोरया. ओझर किती सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांचं बनवलं ना. सुंदर काम आहे, अप्रतिम. रात्रीच्या रोषणाईने तर अजूनच सुंदर दिसतंय. मंदिर पण एकदम एक नंबर दिसतंय. चला मंदिर दाखवतो तुम्हाला. गार्डन बंद झालंय आता. गार्डन मध्ये जाऊन एवढे भारी भारी मस्त फोटो येतात ना. बघा श्री क्षेत्र ओझर किती सुंदर वाटतंय ना. गार्डन पण सुंदर आहे. चला मित्रांनो, आलोय आपण मंदिराजवळ. मंदिरचा हा पूर्ण परिसर आहे. ते भक्त निवास वगैरे त्या साईडला तिकडे मंदिर आहे. हत्ती बघा, सुंदर असा भक्त निवास आणि हत्ती आहेत. आपण रूमचं बोललोय, ते बोलले ठीक आहे येतो दोन मिनिटात. कुठेतरी गेले ते. जनसंपर्क कार्यालय, विघ्नहर्ता मंदिर किती सुंदर बनवलंय बघा. एक नंबर मंदिर बनवलं आहे. अष्टविनायक मध्ये सर्वात सुंदर आणि अप्रतिम मंदिर हेच आहे. विनायका. रात्रीची रोषणाई एकदम क्लिअर आणि सुंदर अशी दिसते.
स्वागत व देणगी इथे घेतली जाते. मंदिरामध्ये जाऊ. गणपती बाप्पा मोरया. रात्रीची रोषणाई किती सुंदर अशी वाटते ना. श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझर. मंदिराचा परिसर बघा किती सुंदर आहे. आणि गणपती बाप्पा बघा सुंदर वाटतंय ना. घ्या दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया, विघ्नहर्ता सगळ्यांचे विघ्नहर. काही संकट आले तरी दूर कर देवा. गणपती बाप्पा मोरया. चला मंदिरात फोटो काढण्यास मनाई आहे गाभाऱ्यात, तर आपण जाऊया दर्शन घेऊन परत येऊया. हा आरशात पण दिसतं ना, सुंदर असं देवाचं रूप पण दिसतंय. हे बघा आरशात दिसतंय गणपती बाप्पा मोरया. मंदिर परिसर किती सुंदर असं दिसतो बघा. चला दर्शन झालेले, आता आपण रूमवर जाऊया. गणपती बाप्पा मोरया, विघ्नहर्ता मोरया. रूम बघितलेली आहे, मस्त आहे, चांगली रूम आहे. दाखवतो तुम्हाला मध्ये एकदा. आता खाली जाऊन पहिले रजिस्ट एंट्री करून येतो. एंट्री करायची राहिलेली. सुंदर आहे अशा रूम आहे, नवीन नवीन आहे, ए सी वगैरे सर्व आहेत. सर्व चांगलं आहे. भक्त निवास म्हणजे ओझरचं चांगलं आहे. चार भक्त निवास आहे, मजबूत अशा रूम भरपूर आहेत चार भक्त निवास असल्यामुळे. चलो जाते हैं नीचे और एंट्री करते हैं. गणपती बाप्पा मोरया. आज जास्त काही नाही रायडिंग झाली, एक साडेपाचशे किलोमीटर आपण सकाळपासून झालेली. साडेपाचशे किलोमीटरमध्ये ठीक आहे.
हा एंट्री वगैरे झालेली आहे. काही फॉर्मॅलिटी नाही आहे, नॉर्मल आहे. पैसे द्या, रूम घ्या, काही टेन्शन नाही. गणपती बाप्पा आहे बघायला. गणपती बाप्पा मोरया. अशी रूम आहे चार लोकांसाठी, सुंदर अशी रूम आहे, स्वच्छ आहे, काय प्रॉब्लेम नाही, एकदम मस्त राहण्यासाठी. सातशे रुपयात चार लोक राहू शकतात आणि दोनसाठी पण तेच आहे. चला थोडा फ्रेश होऊ आणि मग जाऊ परत मंदिराकडे जेवायला. चला मित्रांनो, आपण जेवायला चाललोय. इथे भक्त निवास आहे, ते मंदिर आहे समोरच सुंदर असं. अकरा वाजेपर्यंत मंदिर चालू असते. कुठलं मंदिर अकरा वाजेपर्यंत असते, हे असते. चला जेवायला जाऊया. आणि काय फोटो वगैरे अजून आले तर घेऊया. पूर्ण चेंज कपडे चेंज करून फ्रेश वगैरे होऊन कपडे चेंज झालेले आपले. चांदो मामा बघा किती सुंदर दिसतोय. चांदो मामा, चांदो मामा लपलास काय? आम्ही आलो तेव्हा लपला होता ढगांच्या आड, आता बरोबर आहे. चलो रेडी आहे का मॅडम? हो चलायचं का? तुला आलोय आपण मंदिर परिसरात परत. इथे अन्नक्षेत्र आहे, महाप्रसाद कुपन कक्ष. चला जेवूया. श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट श्री ओझर महाप्रसादालय प्रवेशद्वार. गर्दी असली का इकडे वेटिंग करायला लावतात, गर्दी नसली डायरेक्ट जेवण. महाप्रसाद प्रसाद चाळीस रुपये जेवण आहे, चांगलं आहे. दुपारी पण आपण बस तीस रुपये होते ना, हां तीस रुपयात जेवण होतं. तीस होते ना, हां बरोबर तीसच होते. तीस रुपयात जेवण इथे आता चाळीस रुपयात पण चांगलं जेवण आहे. घर मस्त टेस्टी असते, प्रसाद आहे शेवटी देवाचा, बाप्पाचा. चलो प्लेट घेऊया. गणपती बाप्पा मोरया. चलो अन्न देवता प्रसन्न. शिरा, वरंभात, चण्याची वाटाण्याची भाजी आणि पोळी. धन्यवाद देवा जेवण दिल्याबद्दल.
इथले लोक लोक गाड्या आणल्या तर देवाच्या मंदिरासमोर येऊन पूजा करतात पुजारीकडून. मी आलो तेव्हा पण दोन गाड्या आलेल्या. परत आलोय मंदिरात दर्शन घ्यायला. सकाळी पण जर झालं तर सकाळी पण घेऊया. आहे खाली तर जाऊन येऊया. पुराची कंठी गळते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. कामना पुरुष गौरी कुंभरा चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडता मुकुट शोभतो बरा, रुंजनती गुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चलो, मंदिरच्या आपल्याला पावती भेटलेली आहे. झोपूया. Good night. Light चालू केली ती.
तसं नाही, दोन्ही बटन सार सोबत करा.
चलो सोते अभी, गुड नाईट, मिलते कल सुबह. चला मित्रांनो, झोपूया, उद्या भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच एंड करूया. आज आपलं पाली, महाड आणि थेऊरच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे. तर उद्या किती होतात बघूया आणि तुम्हाला पण दर्शन करूया. चला, गणपती बाप्पा मोरया. Good night.